फक्त एका घरगुती उपायाने माझे केस एवढे जास्त दाट आणि लांब झालेत की मला माझ्या स्वतःवरतीच अजिबात विश्वास बसत नाहीये. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझ्या केसांमधील बदल शेअर करणार आहे आणि लाईव्ह प्रूफ देखील दाखवणार आहे. तुम्ही इथं बघू शकता माझे छोटे छोटे बेबी हेअर्स यायला सुरुवात झाली आहे आणि केसांची लेंथ देखील खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा हेअरफॉल जवळजवळ पूर्णपणे थांबलेला आहे. आणि आजची जी आपण रेमेडी सांगणार आहोत ना, त्यामधील जे काही घटक आहेत ते पूर्णपणे नैसर्गिक आणि तुमच्या किचनमध्ये सहजच अवेलेबल आहेत असेच आहेत. चला तर मग हे कसं बनवायचं आणि कसं लावायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण घेणार आहोत तो म्हणजे कांदा. या कांद्यामध्ये सल्फरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, ज्यामुळे आपल्या स्कॅल्पमधील ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि केस गळणे, केस पातळ होणे, सोबतच केस गळतीच्या दुसऱ्या कोणत्याही समस्या असतील ना, त्या सगळ्या सॉल्व्ह होणार आहेत. हा जो आपला उपाय आहे तो त्या मुलींसाठी खूप जास्त रामबाण आहे ज्यांचे पालक त्यांना कोणतेही प्रोडक्ट त्यांच्या केसांवरती वापरू देत नाहीत आणि 100% शुद्ध, परिणामकारक आणि एकदम इफेक्टिव्ह अशी आपली ही रेमेडी आहे. त्यामुळे सर्व वयोगटातील लोक ही वापरू शकतात आणि त्याचे खूप चांगले असे परिणाम देखील त्यांना मिळतील. बघा, आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय, साधारणतः मीडियम साईजचा एक कांदा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरचं जे काही साल असते ती आपल्याला काढून टाकायची आणि व्यवस्थितपणे आपला कांदा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर या कांद्याच्या छोटे छोटे स्लाइस आपल्याला करून घ्यायचेत, जेणेकरून आपण हे मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये व्यवस्थित असं ब्लेंड करून घेऊ शकतो. बघा, ज्या मुली हॉस्टेलमध्ये वगैरे राहतात त्यांच्याकडे मिक्सर नसेल तर त्यांनी काय करायचंय, आपला जो कांदा आहे ना तो एखादा तुमच्याकडे ग्राइंडर वगैरे असेल ना किंवा किसणी असेल त्याने खिसून घ्यायचा आणि त्याचा ज्यूस काढून रेडी करायचा. तेही नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील कांदा बारीक करू शकता आणि त्याचा रस काढू शकता. बघा, इथं मी एक मिक्सरचं ग्राइंडर घेतलंय आणि त्याच्यामध्ये आपले जे काही कांद्याचे स्लाइस होते ते टाकलेले आहेत आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं ग्राइंड करून घ्यायचंय, जेणेकरून आपल्याला कांद्याचा ज्यूस भेटेल आणि तो आपण नेक्स्ट रेमेडीमध्ये यूज करू. त्यानंतर आता आपला पुढचा घटक आहे तो म्हणजे चहापत्ती. चहापत्ती फक्त पिण्यासाठीच नाही तर ही आपल्या केसांसाठी देखील एक सुपर टॉनिक म्हणून काम करते आणि यामध्ये जे काही टॅनिन्स आणि अँटीऑक्सिडंट असतात ते आपल्या केसांच्या थेट मुळांवरती काम करतात. ज्यांचे केस पूर्वीपासून पांढरे झालेले आहेत त्यांच्यासाठी तर चायपत्ती म्हणजे चहा पावडर ही अतिशय उपयोगी आहे, कारण यामध्ये जे काही टॅनिन्स असतात ते नैसर्गिक असं पिगमेंटचं काम करतात आणि आपल्या केसांना नैसर्गिकरित्या काळं बनवतात.
बघा, आता आपण एका स्टीलच्या पातेल्यामध्ये ही जी आपली रेमेडी आहे ना ती तयार करणार आहोत. ज्याप्रमाणे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते सेम त्याचप्रमाणे तुम्ही हे करा आणि व्हिडिओमध्ये जे काही माहिती सांगितली ना ती छोटी छोटी माहिती लक्षात ठेवा, कारण हा उपाय केल्यानंतर तुमचा हा शेवटचा उपाय ठरणार आहे आणि तुमच्या केसांमध्ये खूप जास्त परिणाम तुम्हाला दिसणार आहे. बघा, आता याच्यामध्ये आपण जी काही चहापत्ती घातली आहे ती आपल्या स्कॅल्पला खूप जास्त पोषण देते आणि त्यामुळे आपले केस दुप्पट वेगाने वाढायला सुरुवात होते. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये फिल्टरचं पाणी घालायचं आहे. जर तुमच्याकडे फिल्टरचं पाणी नसेल तर तुम्ही साधं पाणी घातलं तरीही चालेल, पण जास्त करून प्रयत्न करा की फिल्टरचं पाणी तुम्ही घाला. त्यानंतर बघा, आपलं हे जे काही मिश्रण आहे, जी काही चहापत्ती आहे ती आपण गॅसवरती मीडियम फ्लेमवरती ठेवलेली आहे आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती आपली चहापत्ती 8 ते 10 मिनिटांसाठी छान अशी उकळवून घ्यायची आहे. जेणेकरून काय होईल, चहापत्तीमधील जे काही घटक असतील, जी काही पोषक तत्व असतील ती आपल्या पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स होतील आणि आपलं छान असं सिरम रेडी होईल. बघा, त्यानंतर आपला तिसरा आणि शेवटचा महत्त्वाचा घटक आहे ती म्हणजे लवंग. बघा, लवंगांमध्ये युजेनल नावाचा एक घटक असतो जे आपल्या केसांच्या रिग्रोथसाठी खूप जास्त प्रमाणात हेल्प करतो आणि तुमच्या स्कॅल्पच्या काही प्रॉब्लेम्स असतील त्या देखील कमी करायला हेल्प करत असतो. आपल्याला काय करायचंय, साधारणतः 7 ते 8 लवंगा घ्यायच्या आणि या आपल्या जे काही टॉनिक आहे चायपत्तीचं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. बघा, यामुळे ना आपल्या केसांना खूप जास्त फायदा होणार आहे आणि तुमचे केस गळणं देखील बंद होणार आहे. त्यानंतर आपण जी काही कांद्याची पेस्ट तयार केली होती त्यामधील रस आपल्याला स्ट्रेन करून घ्यायचा आहे. बघा, ज्या लोकांना जास्त प्रमाणात डॅन्ड्रफ आहे किंवा खूप जास्त प्रमाणात केस गळतीचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा जो कांद्याचा रस आहे ना तो अतिशय परिणामकारक आहे आणि त्यांची जो हेअरफॉल आहे तो देखील 100% कमी करण्यासाठी हा जो कांद्याचा रस आहे ना तो खूप जास्त प्रमाणात हेल्प करणार आहे. त्यानंतर बघा, आपण जे काही चहापत्तीचं पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं ते देखील आता आपलं रेडी झालंय आणि ते देखील आपण एका भांड्यामध्ये छान असं गाळून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे कांदा आणि चहापत्ती एकत्र आल्यानंतर जे मिश्रण आहे ना ते आपल्या केसांसाठी सुपर ग्रोथ सारखं काम करतं. बघा, आता हे बनवून झालंय म्हणून लगेचच पळून अजिबात जाऊ नका. याची लावण्याची योग्य पद्धत देखील तुम्हाला माहिती असायला पाहिजे, नाहीतर याचे जे काही परिणाम आहेत ना ते अर्धेच तुम्हाला माहीत होतील. बघा मित्रांनो, आपल्याला मार्केटमध्ये मिळणारे जे काही घटक असतात ना त्याच्यामध्ये कांदा, चहापत्ती असते, तर तेच घटक आपण इथे यूज केलेले आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल ना की कांद्याचा वास येतोय तर तुम्ही त्याच्यामध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचे देखील घालू शकता किंवा मग एखादं इसेन्शियल ऑइल तुमच्याकडे असेल ना तर ते देखील तुम्ही नक्कीच याच्यामध्ये घालू शकता.
बघा मित्रांनो, हे जे टॉनिक आहे ना ते आठवड्यातून 3 ते 4 वेळा तुम्ही तुमच्या स्कॅल्पवरती अप्लाय करा आणि त्याच्यानंतर तुमचे केस व्यवस्थित असं मसाज करा आणि ते तसंच ठेवून द्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एखाद्या माइल्ड शॅम्पूने किंवा तुमचा जो काही हर्बल शॅम्पू असेल ना त्याने hair वॉश करा. तुम्हाला खरंच सांगते, जर तुम्ही हा उपाय सतत 1 महिना जर करून बघितला ना तर तुमच्या केसांमध्ये अप्रतिम असे बदल तुम्हाला जाणवायला लागतील. मित्रांनो, हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगतेय, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचे जे काही रिझल्ट असतील ना ते माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि सोबतच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.